Palak chicken recipe. Chicken घेतलं आहे धुवून, स्वच्छ धुवून, दही आणि ही पालक प्युरी. ह्याच्यामध्ये पालक प्युरी करताना थोडीशी कोथिंबीर आणि एक मिरची टाकली आहे आणि ती आधी गरम पाण्यामधून काढून मग नंतर ती लगेच थंड पाण्यामध्ये काढायची आणि मग नंतर मग त्याची मिक्सरमधून प्युरी करून घ्यायची. कांदा घेतला आहे, टोमॅटो आणि हे थोडे खडे मसाले घेतले आहेत, जसे दालचिनी, शाहीजिरे, तेजपत्ता, मिरी आणि हे फूल. तर अशा प्रकारे हे मसाले घेतले आहेत. नंतर ही आहे जिरे पावडर, हा आहे गरम मसाला, मीठ आणि तेल. तर आता आपण सुरुवात करूया रेसिपी. तेल थोडं जास्त टाकायचं कारण की पालकला थोडं जास्त तेल लागतं म्हणून. मी हे असं करते, हे दाखवू नको हा. इथे तेल गरम झालंय. तेलामध्ये आता आपण अख्खे मसाले टाकूया आधी. अख्खे मसाले झाले, त्याचा फ्लेवर सुटला की त्याच्यामध्ये कांदा थोडा भाजताना आहे. कांदा आता थोडासा भाजून झाला आहे गुलाबी. आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकूया आणि ती पण व्यवस्थित अशी रोस्ट करून घ्यायची, तेलावरती परतून घ्यायची. कांदा परतला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटोज टाकल्यावर परत थोडं मीठ टाकून घ्यायचं.
त्याच्यामध्ये हळद, आपला नेहमीचा जो मसाला असेल आपण जो यूज करतो तो पण मसाला, त्याच्यामध्ये चिकन घालून घेऊ. पाव किलो चिकन आहे. हे मस्तपैकी ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. थोडं हे होऊ दे. आता ह्याच्यामध्ये हे दही आपण टाकून घेऊ. चिकन बघू शकता शिजलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जी आपण पालक प्युरी बनवली होती ना, ती सर्व टाकायची आहे. किती छान कलर वाटत आहे ना. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण मारून पालक शिजू द्यायचा. तसा पालक शिजलेला एवढा वेळ नाही लागणार, जस्ट एक 2-3 मिनटं त्याला शिजू द्यायचं. बॉईल आलं आहे पालकला. आपण ह्याच्यामध्ये आता फ्लेवरसाठी गरम मसाला, थोडं मीठ, परत सुहाना मीठ मसाला, कसुरी मेथी क्रश करून, कसुरी मेथीने फ्लेवर छान येतो. आणि हे सर्व परत मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता चिकन व्यवस्थित शिजलं आहे. आता फक्त आपण जे मसाले टाकले आहेत आणि कसुरी मेथी टाकली आहे तिचा फ्लेवर अजून उतरण्यासाठी, थोडा मसाल्यांचा फ्लेवर अजून उतरण्यासाठी थोडा वेळ आपण परत एकदा त्याला 2 मिनटं बॉईल देणार आहे. आणि मग आपली पालक चिकन तयार. छानपैकी ऑइल पण वरती आलं आहे आणि अशा प्रकारे हे पालक चिकन आपलं आज रेडी आहे. तुम्ही चिकन बघू शकता, एकदम सॉफ्ट शिजलं आहे आणि सर्व मसालेही त्याच्यामध्ये व्यवस्थित मॅरिनेट झालेले आहेत. तर चिकन पालक एन्जॉय करा.